नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Vijay न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आण्णा ग्रुपच्या वतीने शिवजयंती निमित्त रक्तदान शिबिरात एकशे त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. राज्यातील विविध रुग्णालयांमध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागला आहे. हीच गरज लक्षात घेऊन आण्णा ग्रुपच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळ्यात आज दुसऱ्या दिवशी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन Vairag डिजिटल मीडियाच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डिजिटल मीडियाचे पत्रकार किशोर सोनवणे, VIJAY NEWS संपादक मुजम्मिल कौठाळकर, अजिम शेख, राहुल भालशंकर, संतोष राजगुरू, सुजित काकडे, आप्पा दळवी यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी वैजनाथ अण्णा आदमाने, जगन्नाथ आदमाने, महेश पन्हाळे, संदीप पालकर, संदीप उमाप, गणेश शिंदे, कृष्णा खेंदाड, ओम आदमाने, प्रसाद गाटे, अनिल शिंदे, अण्णा उगले, चेतन खेदाड, अमोल जगदाळे, नाना शिखरे व आदी अण्णा ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी एकशे त्रेपन्न दात्यांनी रक्तदान केले असून तेवीस महिलांनी रक्तदान केले. रक्तदान हे महादान आहे. गरजू व्यक्तींसाठी जीवनदान ठरणारे रक्तदान करणे हे मानवतेच्या हिताचे कार्य करण्याची मानवाला मिळालेली एक अमूल्य संधी आहे. सध्या रक्तदान ही काळाची गरज बनली आहे, कारण बदलत्या जीवनशैलीमुळे समाजात विविध आजारांचे वाढणारे प्रमाण, वारंवार होणारे अपघात, शस्त्रक्रियांचे वाढते प्रमाण यामुळे रक्ताला मागणी खूप आहे, पण त्या प्रमाणात रक्तसाठा उपलब्ध नसतो. त्यामुळे जास्तीत जास्त रक्तसंकलन करण्याची गरज निर्माण झाली आहे. रक्तदानाच्या या महाचळवळीत सहभागी होऊन आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित करीत असल्याचे प्रतिपादन अण्णा ग्रुपच्या वतीने करण्यात आले. हे रक्तदान शिबिर भगवंत ब्लड बँक बार्शीच्या सहकार्यातून करण्यात आले. ब्लड बँकेचे गणेश जगदाळे, राधिका बेली, प्रणाली घोंगाने, सोनाली झगडे यांनी रक्त संकलनासाठी परिश्रम घेतले. आभार सचिन पानबुडे यांनी मानले.
अण्णा ग्रुप गेल्या नऊ वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. या वर्षी नववं वर्ष आहे. आम्ही या विविध कार्यक्रम सांस्कृतिक, शैक्षणिक आणि लहान मुलाच्या कलागुणाला वाव मिळावासाठी वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, तसंच ह्या अंतर्गत आम्ही रक्तदान शिबिर दरवर्षीप्रमाणे घेत असतो. जवळजवळ आम्ही चौदाशे बॉटलचं रक्त संकलन आतापर्यंत केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ साडेपाचशे लोकांना, गरजू लोकांना आम्ही आमच्या ग्रुपच्या माध्यमातून भगवत बँक बार्शी यांच्या विद्यमानानं आम्ही लोकांना मदत पण केलेली आहे. आणि दरवर्षी आम्ही ह्याचप्रमाणे अ, कार्यक्रम राबवत राहू आणि लोक पण त्याप्रमाणे प्रतिसाद देते ते आम्हाला. आणि अ, तुम्ही सर्वजण आला होता, आमच्या कार्यक्रमाला आमचं पाठबळ दिलं आणि आमचं प्रोत्साहन दिलं आम्हाला कार्य अ, समाजकार्याला, त्याबद्दल आम्ही मंडळाच्या वतीने मी तुमचा आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय.